काल मुंबईला अरबी समुद्रामध्ये सगळ्या गणपती बाप्पांची एक मीटिंग झाली, कारण मुंबईतले सगळे गणपती बाप्पा अरबी समुद्रात नेऊन बुडवले होते. सगळे गणपती आपसात चर्चा करू लागले की आपला मुख्य गणपती बाप्पा अजून आलाच नाही, लालबागचा राजा, त्याला खूप उशीर होतोय. सगळेजण वाट बघत होते कधी येतो कधी येतो. आणि एकदाचा लालबागचा राजा, सगळ्यात मोठा गणपती तिथे येऊन समुद्रात सगळे तळाशी बसलेत. आणि मग त्यांच्यात गप्पा सुरू झाल्या. एक छोटा गणपती म्हणाला, मला लहान लहान मुलांनी बसवलं होतं, पाचव्या वर्गातले मुलं होते, ते माझ्याजवळच झोपत होते. त्यांना वाटायचं कोणीतरी आपल्या गणपती बाप्पाला चोरून नेईल. ते गल्लीत साखर गोळा करत होते, खोबऱ्याचा कीस गोळा करत होते आणि माझ्यावर खूप मला माझ्यावर प्रेम करत होते. दुसऱ्या गणपती बाप्पा म्हणाला, अरे मला तर कॉलेजच्या मुलांनी बसवलं होतं, इतकं छान डेकोरेशन केलं होतं, सकाळ संध्याकाळ सगळे नटून थटून येत होते, अंगावर स्प्रे मारून येत होते, बिलकुल कपडे नवे, सगळं फुलं आणत होते, नुसता इव्हेंट करत होते. त्यांनी खूप वर्गणी गोळा केली होती. मग वर्गणी उरली नंतर मग त्याचं पार्टी करायचं ठरलं. तिसरा म्हणाला, अरे माझं तर माझं मंडळ असं होतं की डीजे नवसला नव्हता म्हणून मला एक दिवस उशिरा बुडवलं. माझं मंडळ म्हणालं की नाचायला काहीच नाही आपल्याजवळ, मोठा डीजे पाहिजे, मोठा बँड बाजा पाहिजे आणि खूप मुलं नाचले पाहिजेत. मला ऊन लागत होतं, पण त्यांना ऊनच लागत नव्हतं. गल्लीतल्या सगळ्या लोकांच्या कानठळ्या बसत होत्या, म्हाताऱ्या लोकांना त्रास होत होता, रस्त्यावरती ट्रॅफिक जाम झाली होती, लोकांना प्रवासाला अडथळा येत होता. पण माझ्या मंडळातले इतके बेधुंद झाले होते की डीजेचा भला मोठा आवाज करून बँड बाजा लावून नाचत होते. त्यातले काही भक्त तर दारू पिलेले होते. एक जण म्हणाला, अरे हे काहीच नाही, माझं मंडळ तर असं होतं की मोठमोठे आमदार खासदार येत होते. मग तो मोठा भाऊ यायला उशीर होत होता, सर्वसामान्य लोकांना बाजूला करत होते, लोटून देत होते, ढकलून देत होते, पण लोकही खूप गर्दी करत होते. मग तो पुढारी, तो भाऊ आला की त्याच्या खिशातले नोटाचे बंडल तो माझ्या दानपेटीत टाकत होता.
मला सगळं कळत होतं, यानं दानपेटीत टाकलेले पैसे कुठून आणलेत. मंडळाच्या लोकांना खूप आनंद होत होता की इतके पैसे आता आपल्याला मिळणार, आणि त्यांच्यासाठी इतर सामान्य लोकांना दूर उभं करत होते. प्रत्येक जण आपापलं सांगत होता. प्रत्येक जण सांगत होता की माझ्या भक्तीचा, श्रद्धेचा आणि या सगळ्या उत्सवाचा कुठलाही संबंध राहिला नाही, छोट्या गणपती बाप्पापासून मोठ्या गणपती बाप्पापर्यंत. मग देव असतो कुठे, तो भेटतो कुठे, तो आपल्याला कुठं मिळेल, कोणत्या प्रकारे मिळेल, काय केलं म्हणजे तो आपल्याला दिसेल. तुमच्यासारखाच एक शाळेत जाणारा मुलगा होता आणि त्याच्या शाळेमध्ये एकदा एक कार्यक्रम होता. सरांनी सांगितलं, मुलांना आपल्या शाळेत निरोप समारंभ आहे आणि सरांना काही काही गिफ्ट घेऊन यायचे आपल्या घरून. त्यावेळेला काही दुकानं नव्हते, गोरगरिबी होती सगळी. मग प्रत्येक मुलगा घरी गेला आणि म्हणाला, आई गं आमच्या शाळेत मला गिफ्ट न्यायची. मग ज्याच्या घरी कपड्याचं दुकान होतं त्यांना शर्ट आणला, ज्याच्या घरी स्टेशनरी दुकान होतं त्यांना पेन आणला. प्रत्येक जण काही काही आणू लागला. एक मुलगा मात्र खूप गरीब होता, त्याला आईवडील नव्हते, त्याच्याजवळ आजी होती. तो आजीला म्हणाला, आजी गं आमच्या शाळेत कार्यक्रम आहे, सगळे मुलं गिफ्ट आणतील, मला काहीतरी गिफ्ट दे. आजी म्हणाले, गिफ्ट काय असतं बेटा? तो म्हणाला, काय गं आजी, तुला गिफ्ट म्हणजे काय ते पण माहिती नाही. अगं कोणाला तरी भेट वस्तू, आमच्या शाळेत कार्यक्रम आहे, सगळे मुलं गिफ्ट आणणार आहे, मला पण गिफ्ट दे. आजी म्हणाली, बेटा आपल्याकडे जेवायला पण व्यवस्था नाहीये, आपण किती गरीब आहोत, मी तुला काय गिफ्ट देऊ? तो म्हणाला, आजी ते काही नाही, मला गिफ्ट पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे. त्याच्या आजीच्या डोळ्यात पाणी आलं, किती आपण गरीब आहोत, परमेश्वरा एवढं गरीब का केलं मला की माझ्या नातवाला मी गिफ्ट घ्यायला पैसे देऊ शकत नाही. मग आजीला आयडिया सुचली. आजी म्हणाला, हे बघ, तू शाळेत जाताना एक डोंगर लागतो की नाही, त्या डोंगरात गोपाल दादा राहतो, तू गोपाल दादाला आवाज दे म्हणजे तुला तो गिफ्ट देईल. या मुलाला वाटलं, अरे फार चांगली आयडिया आहे, आपण शाळेत जाताना डोंगर लागतो, त्या डोंगरात गोपाल दादा राहतो, आपण त्याला आवाज देऊ, तो येईल आणि आपल्याला गिफ्ट देईल. मग त्यांनी लगेच पिशवीमध्ये पुस्तकं भरले, भाकरी चटणी बांधली आणि शाळेत जायला निघाला. रस्त्यानं डोंगर लागला, त्यांना आवाज दिला, गोपाल दादा, गोपाल दादा. त्या डोंगरामधून एक बासरी घेतलेला, मोरपंख लावलेला, पितांबर नेसलेला गोपाल दादा बाहेर आला. गोपाल दादा म्हणे, कशाला बोलवलं रे मला? तो म्हणाला, आमच्या शाळेमध्ये कार्यक्रम आहे आणि मला गिफ्ट पाहिजे, मला काहीतरी गिफ्ट दे. गोपाल दादा म्हणाला, माझ्याकडे काहीच गिफ्ट नाही, मी गाई चारतो, माझ्याकडे गाईचं दूध आहे.
मी तुला गाईचं दूध देऊ शकतो तांब्यामध्ये. तो मुलगा म्हणाला, अरे गाईचं दूध कोणी गिफ्ट नेत असतं का? कोणी गिफ्ट घेईल का गाईचं दूध? तो म्हणाला, माझ्याकडे एवढंच आहे, हे गाईचं दूधच तुला न्यायला लागेल. तो म्हणाला, बरं दे मग, आता काही नसल्यापेक्षा गाईचं दूध नेतो. आणि त्या मुलाने एका तांब्यामध्ये गाईचं दूध घेतलं आणि शाळेमध्ये आला. तो सगळ्यात उशिरा आला होता. सगळे मुलं त्याला विचारायला लागले, हे काय आणलं तू गिफ्ट, काय आणलं गिफ्ट? त्याला खूप लाज वाटू लागली. त्यानं शर्टाच्या खाली तांब्या धरला होता, तो काढून दाखवला, हे म्हणे माझं दूध आणलं. सगळे मुलं हसू लागले, अरे दूध कुठं असतं का? सर काय लहान बच्चा आहे का दूध प्यायला? सरांसाठी दूध घेऊन आला गिफ्ट. सर म्हणाले, अरे हसू नका त्याला, असं करा आतल्या खोलीमध्ये जा आणि ते त्याच्या तांब्यातलं दूध काढून घ्या. मुलं आतमध्ये गेले, त्याच्या तांब्यातलं दूध काढून घेतलं. तांब्यातलं दूध काढल्यानंतर तांब्या परत सरळ केला की आणखी तांब्यामध्ये दूध. मग त्या तांब्यातलं दुसऱ्या भांड्यात काढलं तरी तांब्यात दूध शिल्लक. त्या तांब्यातलं बकेटमध्ये काढलं तरी पण तांब्यात दूध शिल्लक. सरांच्या खोलीतले सगळे भांडे दुधाने गच्च भरले. एक एक मुलगा जाऊन दूध पिऊन येऊ लागला, भरपूर दूध पिऊ लागले मुलं. सर म्हणाले, अरे काय गोंधळ आहे तिकडे? एक मुलगा म्हणाला, सर यांना जे दूध आणलं ना तुम्हाला गिफ्ट, ते आपल्या भांड्यात काढून घेतलं की पुन्हा त्या तांब्यात दूध शिल्लकच राहतं. सर म्हणाले, असं कसं शक्य होईल? मुलं म्हणाले, चला सर तुम्हाला दाखवतो आम्ही. सगळे मुलं सरांना सगळ्या सरांना घेऊन गेले. सरांच्या खोलीतली बकेट, तांब्या, भांड सगळं पसारा घरातला दुधाने गच्च भरलेला, तरी सुद्धा तांब्यात दूध शिल्लक. या मुलाला आता थोडं वेगळं वाटू लागलं की मी आणलेलं गिफ्ट किती अमेझिंग आहे, किती वेगळं आहे, किती छान आहे, कोणाचंच गिफ्ट असं नाही. मग सरांनी विचारलं, अरे कुठून आणलं तू? तो म्हणाला, सर माझा गोपाल दादा राहतो ना डोंगरात, त्याने दिलं. सर म्हणाले, कोण राहतो? म्हणे गोपाल दादा राहतो. तो म्हणते, सर म्हणाले आम्हाला दाखवतो. तो म्हणे चला मी तुम्हाला आत्ता नेतो. मग सगळी मुलं, सगळी शाळा, सगळे सर लोक त्याच्यासोबत चालले. तो मुलगा डोंगराजवळ आला. तो म्हणाला, थांबा मी आत्ता बोलवतो, खूप चांगला आहे माझा गोपाल दादा, तुम्हाला बघितल्यावर खूप बरं वाटेल. तो डोंगराजवळ गेला आणि आवाज देऊ लागला, गोपाल दादा, गोपाल दादा, गोपाल दादा. पण डोंगरातून कोणीच आलं नाही. सगळे मुलं हसू लागले, हे खोटं बोलतो, खोटं बोलतो. सगळे हसू लागले, सगळे परत गेले. हा मुलगा रडू लागला. आणि मग थोड्या वेळाने डोंगरातून गोपाल दादा आला. तो म्हणाला, का रे गोपाल दादा अगोदर का नाही आला? माझे सगळे मित्र आले होते, सर आले होते, मला त्यांना तुला दाखवायचं होतं.
तो गोपाल दादा म्हणाला, अरे मी सगळ्यांना दिसत नाही, मी तुला एकट्यालाच का दिसतो? तो म्हणाला, का दिसतो? अरे तू दररोज आजीची सेवा करतो, तू आजीला जेवू घालतो, आजीची आंघोळ करून आणतो, आजीला औषध उपचार करतो, आजीचे हातपाय छेपतो, म्हणून मी तुला दिसतो. जो आईवडिलांचं ऐकतो, त्यांची आज्ञा पाळतो, त्यांच्या नियमांचं पालन करतो, त्यांना मी दिसतो, मी त्यांच्या सोबतच असतो. म्हणून परमेश्वर सदैव आपल्या सोबत असतो. तो आपल्याला तेव्हाच अनुभवाला येतो ज्यावेळेला आपण इतरांसाठी काहीतरी करत असतो. स्वतःच्या स्वार्थासाठी जेव्हा आपण मागतो त्यावेळेला मात्र कदाचित देव आपल्याकडे येणार नाही, पण इतरांसाठी ज्यावेळेला आपण मागतो त्यावेळेला देव आपल्याकडे निश्चित येत असतो. म्हणून साधू संतांच्या जवळ देव का राहतो? कारण ते स्वतःला मागत नाही, इतरांसाठी मागत असतात. याच उद्देशानं गणपती उत्सव साजरा केला जातो. पण समुद्रात तळास गणपतीची जी मीटिंग झाली त्यावरनं आपल्या लक्षात आलं असेल, एकही गणपती बाप्पा आपल्यावर समाधानी नाही, आपल्यासोबत आनंदी नाही. आपल्याला परिवर्तन आणि बदल करणं गरजेचं आहे. धन्यवाद.